नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार योजनेत येणाऱ्या संसार सेटचे वाटप, परंतु कर्मचाऱ्यांचा कामचुकारपणा निदर्शनास. पहा सविस्तर. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार मंडळामार्फत देण्यात येणाऱ्या संसार सेटचे वाटप एम I D C येथे चालू आहे. मात्र यामध्ये पूर्ण सावळा गोंधळ चालू आहे. अपुरा स्टाफ, कर्मचाऱ्यांच्यासाठी कोणत्याही सोयी सुविधा नाही, एजंटांचा सुळसुळाट. सकाळी सहापासून कामगार संसार सेट वाटप गोडाऊनच्या येथे नंबर लावून बसतात. कमीत कमी एक हजार लोकांना एका दिवसाचे अपॉइंटमेंट दिलेले आहेत. गोडाऊनवर वाटप करण्यासाठी असलेल्या कामगारांच्या गळ्यात कोणत्याही प्रकारची आयडेंटिटी नाही. कर्मचारी कोण व लाभार्थी कोण हेच कळत नाही. काही एजंट कामगारांना दमदाटी करून मध्येच आपल्या कामगारांना आत डायरेक्ट नेऊन त्यांना लाभ मिळवून देतात. इतर कामगारांचे हाल चालू आहे. दिनांक दहा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात ते नऊ सर्व्हर बंद होता. सकाळी अकरापासून थांबलेल्या कामगारांना परत पाठवण्यात आलं, परंतु अपॉइंटमेंट घेऊन परत नंबरला थांबावं लागणार आहे. कामगारांना हेलपाटे करणे तसेच गैरसोय असलेल्या ठिकाणी संसार सेट वाटप चालू आहे. साधं पाण्याची सोय सुद्धा नाही. मिळालेले भांडी घेऊन एक ते दीड किलोमीटर चालत जावं लागत आहे. गेटच्या आत कोणत्याही प्रकारचे वाहन घेऊ येऊ देत नाहीत. ते गोडाऊन इतक्या लांब आहे की एखाद्या झेरॉक्ससाठी दोन ते तीन किलोमीटर कामगारांना हेलपाटे घालावे लागत आहेत. सर्व्हर बंद असल्यामुळे जिल्ह्यातील लांबून आलेल्या कामगारांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. गोरगरीब कामगारांना कामाचे खाडे करून व विनाकारण खर्च करून करावा लागत आहे. तसेच दिवसभर या गोडाऊनवर कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा नसल्यामुळे व एम I D C एरियामध्ये हे वाटप केंद्र असल्यामुळे कामगारांना येण्या जाण्यासाठी वाहनांची जास्त उपलब्धता नसल्यामुळे कामगारांना खर्च व त्रास होत आहे. ही योजना म्हणजे असून खोळंबा नसून घोटाळा असं झालंय. यावर शासनाने योग्य तो मार्ग काढावा अशी मागणी समोर आली आहे. धन्यवाद. प्रतिनिधी दीपाली वाघमारे, C B S news Marathi.